शहरांचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यासाठी राज्य सरकारनं त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. या समितीनं शहरातील क्रीडांगणं, हॉस्पिटल, शाळा यांची आरक्षणं वगळली आहेत. या विरोधात पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
महापालिकेतील सत्ताधारी यांनी तयार केलेला विकास आराखडा राज्य सरकारने ताब्यात घेतला आहे. हा आराखडा नव्याने तयार करण्यासाठी सरकारने विभागीय आयुक्त चोकलिंगम यांच्या नेतृत्वाखाली त्रिसदस्यीय समिती नेमली. या समितीने शहरातील क्रीडांगणे, शाळा, हॉस्पिटल, उद्याने अशी अनेक महत्त्वाची आरक्षणे वगळली आहेत. त्यामुळे पुणेकरांना स्वच्छ हवेपासून दूर राहावे लागणार आहे. शिवाय वाहतुकीच्या समस्याही वाढणार आहेत. त्यामुळे हा आराखडा शहराला मारक ठरणार आहे. राज्य सरकारने या समितीने केलेल्या शिफारशी स्वीकारू नये यासाठी राष्ट्रवादीतर्फे हा मोर्चा काढण्यात आला. पुणे स्टेशन इथल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात महापौर दत्तात्रय धनकवडे, नगरसेवक दीपक मानकर, बंडू केमसे, अंकुश काकडे, खासदार वंदना चव्हाण तसेच कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline.